शेतकऱ्याची दशा दादा सांगतो तुम्हाला, लेकर बाळ पडलं ना उन्हाला. ठरवलेलं अनुदान सरकार द्या लवकरी, नाहीतर होतल घराचे बेघरी.
Gangapur तालुक्यात अतिवृष्टीमुळे कुठे माती वाहून गेली तर कुठे उभी असलेली पिके गुडघाभर पाण्यात बुडालेली आहेत. मात्र शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत झालेल्या नुकसानाच्या भरपाई म्हणून एक रुपया देखील निधी मिळालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी gangapur तहसील कार्यालयात अनोखे आंदोलन करून सरकारचा निषेध केला. तूर, मका, कपाशी आदीसह खरीपाच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकरी वर्गाला दिवाळी गोड करण्याचे शासनाकडून आश्वासन देण्यात आले होते. मात्र दिवाळी ही शेतकऱ्यांची अंधारातच गेल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आत्मदहन आंदोलन केले. यावेळी शेतकऱ्यांचा रोष मात्र दिसून आला. शेवटी लेखी आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्ते प्रदीप चव्हाण, राजू बारवाल, विशाल लांडगे, बाळासाहेब चव्हाण यांच्यासह वजनापूर, सिद्धनाथ वाडगाव, वडाळी, शेकटा, कोपेश्वर आदीसह गावातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाला होता. तर दरम्यान तुम्ही ठरवलेलं अनुदान द्या लवकरी, नाहीतर होताल घराचे तुम्ही बेघरी, हे आंदोलकांनी गायलेले गाणे सध्या तालुक्याभरात चर्चेचा विषय ठरलेला आहे.
अहो तुम्ही म्हणला होता दिवाळी शेतकऱ्यांची करील मी गोडी. आता रडल्याशिवाय पर्याय नाही त्यांच्याकडे दुसरं कोणाकडे. त्यांच्या हक्काचं ठेवलेलं अनुदान सरकार द्या लवकरी, नाहीतर होतल घराचे बेघरी. तुम्ही ठरलेलं अनुदान द्या लवकरी, नाहीतर होताल तुम्ही घराचे बेघरी. आहो शेतकऱ्याने लावला कांदा जीव झाला वांदा, नाही राहिला त्यांचा कुणी, हो, नाही राहिला शेतकऱ्यांचा वाली कोणी. तुम्ही ठरलेलं अनुदान द्या वेळेवरी, नाहीतर होतल घराचे बेघरी. तुम्ही ठरलेलं अनुदान द्या लवकरी, नाहीतर होतल घराचे बेघरी. शेतकऱ्याची दशा दादा सांगतो तुम्हाला, लेकर बाळ पडलं ना उन्हाला. तुम्ही ठरवलेलं अनुदान द्या लवकरी, नाहीतर होताल घराचे बेघरी. अहो ते घरात राहतात, आज घरातले बेघर होतील.
जायचं मला घराबाहेर जायचं आता.
त्यांना बेघर करू नका, तुम्ही त्यांचे मायबाप आहात.
मी बेघर बेघर व्हायचं मागे आता.
शेतकरी एकजुटीचा,
महाराष्ट्र राज्य आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीप भाऊ चव्हाण, त्यांचे सहकारी राजूभाऊ बारवाल, तसेच विशाल पाटील लांडगे, वजनापूरचे ज्येष्ठ नागरिक विजूभाऊ पाटील चव्हाण आणि सर्व शेतकरी, त्यांचे सर्व सहकारी, आपण या ठिकाणी प्रदीप भाऊ यांच्या नेतृत्वाखाली चोवीस तारखेला माननीय तहसीलदार साहेब, वगवाड साहेब, जिल्हा प्रशासन, कलेक्टर साहेब, कृषी विभाग तसेच गृह विभाग सर्व विभागाला अगोदर सूचना पत्र दिलं होतं की अतिवृष्टीचं अनुदान, मक्काचं हमी खरेदी कधी केव्हा सुरू करणार, कापूस सीसीआय केव्हा खरेदी करणार, यासाठी मागणी केली होती. तर माननीय तहसीलदार साहेबांनी त्याचं रात्री मला वाटतं प्रदीप भाऊला बारा वाजता पत्रव्यवहार केला, रात्री बारा वाजता, म्हणजे काल रात्री बारा वाजता. आणि हा हे नियोजन पाच दिवसापासून चालू आहे साहेब. आणि मग याची दखल कशा पद्धतीने घेतली जाते, कशा पद्धतीने शेतकऱ्याची या ठिकाणी दिल्लगी एक प्रकारे केले जाते, हे सरळ सरळ उदाहरण आहे आता आपल्या समोर. आता पोट तिडकीने आपण सगळं घरे सगळे गाया बैल ढोरं, त्यांना काही चारा नाही, नुसते पाण्यात उभे जनावर, त्यांना टाकायला आमच्याकडे सुक्का चारा नाही. मक्का पूर्ण आडवी झालेली आहे, कापूस पूर्ण काळा ठिक्कर पडलेला आहे. मक्का जी एवढी तेवढी तयार केली काही शेतकऱ्यांनी, हजार आणि अकराशे रुपयांनी लाज वाटत नाही त्या खरेदीदारांना. आणि त्यांच्यावर ह्या शेतकरी शेती कृषी विभागाचा किंवा तहसील प्रशासनाचा कुठलाही वचक राहिलेला नाहीये. आणि आज एवढे मोठे शेतकरी या ठिकाणी जमा झालेत, अजून आमचे चार पाच गाड्या येत आहेत आणि स्वतः तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी हजर राहायला पाहिजे होतं.
आले मीटिंग तिथे कलेक्टर सांगून परत आले.
तर आमचं उद्या ना आले का?
आले आले सर आले आले आम्ही त्यांना सांगितलं.
ठीक आहे, आलेले म्हणतात सर, चांगली गोष्ट आहे.
आले ते मीटिंग घेऊन त्यांनी सांगितलं.
तर सरांनी या ठिकाणी याच्यामध्ये दखल द्यावी, पोट तिडकीने आम्ही मांडतोय, आम्ही त्यांनी आम्हाला सहकार्य करावं अशी आमची भूमिका आहे.
कोण आहे आता?